गेल्या 5 वर्षांपासून काढलेल्या बदल्यांच्या आदेशानुसार सुमारे 850 पोलीस कर्मचारी बदली होऊन देखील त्याच ठिकाणी सरकारी जावई असल्यासारखे चिटकून बसलेत. नियमानुसार 3 वर्षांनंतर त्यांची बदली केली जाते, पण कितीही मिनत्या केल्या तरी हे पोलीस आपले आवडते ठिकाण सोडायला तयार नाहीयेत. वशिला वापरून ते खुर्चीला चिटकून बसलेत. याची गंभीर दखल घेऊन मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी गृह खात्याला कडक सूचना दिल्या आहेत. याच सूचनेप्रमाणे 5 एप्रिल रोजी पोलीस मुख्यालयात अधीक्षकांनी पोलीस निरीक्षकांना कडक आदेश जारी केलेत. एका दिवसात जर कोणी बदलीच्या ठिकाणी गेला नाही तर त्याच्यावर लगेच कारवाई करावी असं या आदेशात स्पष्ट केलंय. त्यामुळं सरकारी जावई बनलेल्या या पोलिसांना आता सासूरवाडीसारखं कितीही सुख मिळत असलं तरी आवडत्या पोलीस स्थानकाचा निरोप घ्यावाच लागणार आहे. आता कोणाचीही वशिलेबाजी चालणार नाहीये. अनेक पोलीस स्थानकात काही पोलीस कर्मचाऱ्यांच्या बदल्या होऊन देखील ते अनेक वर्ष आहे त्याच ठिकाणी काम करत असल्याचं आढळून आलंय. असे कर्मचारी किती आहेत याचा अहवाल अधीक्षक अल्बुकर्क यांनी मागवला होता. त्यामध्ये अतिशय विदारक चित्र समोर आलं. काही पोलीस कर्मचारी 10 वर्षांहून अधिक काळ एकाच पोलीस स्थानकात ठाण मांडून बसल्याचं समोर आलंय. 5 वर्ष पोलीस मुख्यालयातून बदलीचे आदेश जारी होत राहिले तरी काही पोलीस त्या आदेशांना वाटाण्याच्या अक्षता लावत आहेत. आपला राजकीय वशिला वापरून आदेशांना बगल देत आहेत असं देखील दिसून आलंय. याची अधीक्षकांनी दखल घेऊन त्वरित बदलीच्या ठिकाणी न गेल्यास कारवाईला सामोरं जावं लागेल असा स्पष्ट इशारा दिलाय. एकाच पोलीस स्थानकात अनेक वर्ष काम करत राहिल्यानं या पोलिसांचे स्थानिक पातळीवर लागेबंदे वाढतात, मग ते भ्रष्टाचारात देखील गुंतून राहतात. त्यामुळं प्रत्येक 3 वर्षांनी पोलीस कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्याचा निर्देश आहे. पण 850 पोलीस खात्याच्या नियमांना, अधिकाऱ्यांना आणि मुख्यालयातील आदेशाला जुमानत नसल्याचं दिसून आलंय. आता त्यांना 6 एप्रिलपर्यंत बदलीच्या ठिकाणी जाण्याचा कडक आदेश देण्यात आला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.